30 वर्षाचा सुफियान, त्याचा मित्र जोडीदार सिराज, हे दोघे गेले मुंबई मालेगाव महापालिकेत. तिथे अय्याज म्हणून ऑफिसर, त्याला सांगितलं ये सुफियान है, उसका मृत्यू प्रमाणपत्र चाहिए. मालेगाव महापालिकेचा त्या ऑफिसरनी त्याला बोगस डेथ सर्टिफिकेट दिलं का? आता तो जाणार तिथे अतिरेक्यांच्या कॅम्पमध्ये, तिथे ट्रेनिंग घेणार, तिथे तो मेला आहे म्हणजे त्याची आयडेंटिटी खतम. ही सगळी जी वृत्ती आहे ना, म्हणजे बांगलादेशी परागभाई पण येत होते, आम्ही रस्त्यावर भटकत होतो MG रोडवर. अरे महापालिका पोलीस रोज बहाणे द्यायची, सगळे उभे राहिलो टाईट. अरे आता तुम्ही हे संबंध देशाचा 140 कोटी लोकांनी, फक्त भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नाही, आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींच्या मागे, भारताच्या सेनाच्या मागे उभं राहायचं आहे आणि सांगायचं आहे, ईद का जवाब पत्थर वत्थर छोड़ दो, वो पुराना हो गया. अभी.